शेवटी जे उद्धव ठाकरेची टीम आहे किंवा राज ठाकरेची जी टीम आहे, या दोन्हींची मिळून आणि जे राष्ट्रवादी आहे शरद पवारची, या सर्वांची मिळून जो मुंबईचा एरिया आहे तिथं ह्यांची हार झालेली आहे. म्हणजे आता ह्यापुढे जो मराठी माणूस महापौर होत होता तो आता ह्यापुढे मराठी माणूस होणार नाही महापौर. महापौर हा हिंदू होईल, म्हणजे तो BJPचा असेल. राज ठाकरेनं एवढे सभा घेतल्या कारण लोकांना जागृतीची गरज होती, पण लोक जागृत झालेले नाहीत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सरकारने किंवा जे सत्ताधारी पक्ष आहेत यांनी भरपूर म्हणजे जे गोष्टी अनवॉन्टेड असतात त्या गोष्टी सर्व काही गोष्टी करून म्हणजे इलेक्शन कसं जिंकता येईल या संदर्भात त्यांनी खूप प्रयत्न केले आणि तो प्रयत्न त्यांचा यशस्वी झाला. यापुढे आता जी मनसे असेल किंवा उद्धव ठाकरेची जी शिवसेना असेल, या दोन्हींचा बी मुंबईमधून खऱ्या अर्थाने आज पराभव झालेला आहे. कारण ही हार त्यांची नव्हती, तर ही हार ह्या मराठी मातीतील माणसाची होती. जो मराठी माणूस म्हणजे इतक्या दिवसापासून अशा असंख्य संकटापासून लढत होता, सामान्यात सामान्य जनतेला किंवा लोकाला त्यांनी त्या आमदार, खासदार, नगरसेवक ह्या पदापर्यंत पोहोचल्यानंतर काही लोक ते पद गाठल्यानंतर जे काही उपकार असतात किंवा जे काही सहानुभूती असते ते विसरून जातात. शेवटी ह्या दोघांचाही मुंबईमधून पराभव झालेला आहे. फक्त मुंबईचाच नाही तर मराठी माणसाचासुद्धा पराभव झालेला आहे. कारण मुंबई ही एशियामधील सर्वात मोठी महानगरपालिका, म्हणजे ह्याच्याकडं सर्वात जास्त पैसा आहे. ह्या महानगरपालिकेचा पराभव झालेला आहे. 27 ते 28 वर्षापासून कंटिन्यू बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांचा इथला महापौर होत होता, पण आता तो महापौर राहणार नाही. तो महापौर BJPचा असणार. ठीक आहे, कारण BJPला हा डाव आधीपासून करायचा होता. त्यांनी सर्वात आधी शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, नंतर हे सर्व फोडून झाल्यानंतर त्यांनी मुंबईसुद्धा फोडली. मुंबईमध्ये त्यांनी शेवटी त्यांचा झेंडा गाडला. ही हार सर्व मराठी माणसाची आहे. जे मराठी माणसं त्यांना वाटत होतं की शिवसेना यायला पाहिजे होती, पण शिवसेना आलेली नाही, मनसे आलेला नाही, आता फक्त BJP.